नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून वडगाव मावळ येथे वडगाव साहित्य कला संस्कृती मंडळाची स्थापना करण्यात आली. मोरिया प्रतिष्ठान जनसंपर्क कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संस्थेच्या अनेक कार्य योजनांचे बीज रोवले गेले. कार्यक्रमाच्या प्रारंभी संस्थेचे अजित देशपांडे यांनी मंडळ स्थापनेचा हेतू आणि उद्दिष्टे विशद केली. वडगाव शहर वेगाने आधुनिकतेकडे वाटचाल करत असताना येथील होतकरू साहित्यिक आणि कवी, नाट्य कलाकारांसाठी एक सशक्त व्यासपीठ आवश्यक होते. या गरजेतूनच मंडळाची स्थापना करण्यात आली, असे ते म्हणाले. माननीय नगराध्यक्ष मयूर ढोरे यांनी या मंडळासाठी सर्वतोपरी सहकार्य आणि पुढील काळात वडगाव येथे नाट्यगृह, वाचनालय आणि स्पर्धा परीक्षा परीक्षण केंद्र उभारण्याचा संकल्प बोलून दाखवला. संस्थेचे बाळासाहेब बोरावके यांनी मनोरंजनाबरोबरच संस्कारयुक्त शिक्षणही महत्त्वाचं आहे, असे सांगत वाचन संस्कृती वाढवण्यावर भर दिला. सुप्रसिद्ध व्याख्याते विवेक गुरव यांनी वडगाव मावळ हे केवळ ऐतिहासिकच नव्हे तर आता सांस्कृतिकदृष्ट्याही महत्त्व प्राप्त करेल, असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमात रोहिणी भोरे यांनी पंचसूत्री सादर केली. चैतन्य भोरे या युवकाने महाभारतातील अर्जुनावर आधारित शालेय जीवनात इंग्रजीमध्ये ग्रंथ लिहिल्याबद्दल सत्कार करण्यात आला. सौ प्रतीक्षा पाटील यांनी पुस्तक भिशी ही अभिनव संकल्पना मांडली. ॲडव्होकेट स्वाती मोहिते यांनी मंडळामुळे नवीन चेतना निर्माण झाल्याचं सांगितले. डॉक्टर रवी आचार्य यांनी वडगाव मावळसारख्या ठिकाणी कला मंडळाची स्थापना होणे ही काळाची गरज असल्याचे सांगत भावगीत सादर केले. ज्येष्ठ साहित्यिक प्रभाकर ओव्हाळ यांनी मंडळाच्या स्थापनेची तुलना नदीच्या उगमाशी करत भविष्य काळामध्ये या मंडळाचे कार्य महासागरासारखे व्यापक होईल, असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शिवानंद कांबळे यांनी स्मित कला रंजन संस्था स्थापनेचा इतिहास उलगडला. श्री सुनील किर्लोस्कर यांनी बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत हे शीर्षक गीत सादर केले. सूत्रसंचालन छाया जाधव यांनी केले, तर आभार प्रदर्शन कवी विनायक चिखलीकर यांनी केले. या यशस्वी कार्यक्रमासाठी मोरया प्रतिष्ठानच्या अध्यक्षा अबोली ढोरे, श्री यशवंत शिंदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. वडगाव कला संस्कृती मंडळाच्या माध्यमातून नवोदित साहित्यिकांना संधी, साहित्यिक उपक्रमांचे आयोजन, मराठी साहित्याचा प्रसार, पारंपरिक वाद्यांचे संकलन यांसारखे विविध उपक्रम राबवले जाणार असून दर महिन्याला एक मोठा कार्यक्रम आयोजित करण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.